नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज या ठिकाणी मोसंबी बागेला कोणतं खत देणं गरजेचं आहे, कोणती फवारणी जाणं गरजेचं आहे, पाणी व्यवस्थापन कसं असलं पाहिजे किंवा फ्लावरिंग अवस्थेमध्ये काय, वाटाण्यासारखी गुंडी झाल्यानंतर काय, परंतु या उन्हामध्ये मोसंबी बाग असो की संत्रा बाग असो यांनी तग धरला पाहिजे आणि कमीत कमी फळगळ आपली झाली पाहिजे. आणि कुठंतरी उन्हाळा हा मोसंबी फळगळ याच्याशी रिलेटेड आहे आणि त्याचमध्ये आपल्याला जास्तीत जास्त फळगळ कशी कमी करता येईल जेणेकरून आपल्याला या उष्णतेच्या झाडापासून आपली फळं वाचायची आहेत आणि त्याच्यामध्ये उन्हाळ्याचे काय परिणाम नेमकं आपल्या फळावरती होतात, कशा पद्धतीनं झाड काम करतं आणि त्याच्यानंतर जर आपल्याकडून काय चुकलं तर इथं मोसंबीची फळगळ होते किंवा संत्र्याची फळगळ होते, हेच जाणून घेणार आहोत. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. मित्रांनो, चला बघूयात की आपला विषय आजचा मोसंबी संत्रा फळबाग, चुकीचे पाणी व्यवस्थापन आणि कोवळ्या फळांना उन्हाचा बसणारा फटका. मित्रांनो, हे सगळं कार्य जे आहे तर ते एकमेकांशी बांधलेलं आहे आणि कुठंतरी या सर्व कार्यामुळे जर ऊन जास्त वाढलं, पाणी व्यवस्थापन चुकीचं असलं आणि मोसंबी फळगळ ही संत्रा फळगळ ही याच्याशी रिलेटेड आहे. म्हणजे आता आपण बघूयात की कशा पद्धतीनं काय होतं जेणेकरून उन्हाचा फटका आपल्या फळबागांना कसा बसू शकतो. मित्रांनो, आपली झाडं आहेत, मोसंबीचे असेल किंवा संत्र्याचे असेल, जवळजवळ लिंबूवर्गीय पिकांचं सर्वांचं सारखंच असतं, त्याच्यामध्ये फारसा थोडाफार बदल होऊ शकतो परंतु जास्त बदल होत नाही. आणि त्याच माध्यमातून आपल्याला सेटिंग कशी करता येईल जास्तीत जास्त जेणेकरून आपला तोच प्रयत्न या ठिकाणी. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचले जातील. हजारो शेतकरी व्हिडिओ बघतात पण लाईक मात्र थोडेच करतात. या ठिकाणी मित्रांनो, चला मोसंबी जर बाग असेल किंवा संत्रा बाग असेल तर या ठिकाणी आपल्याला त्या बागेला पाणी व्यवस्थापन जर चुकलं तर नेमकं उन्हाच्या जाळा कशा बसतात. या ठिकाणी आपल्या मोसंबी बागेच्या मुळा भरपूर प्रमाणात डेव्हलप आहेत. काही शेतकरी ड्रिपना पाणी देतात, काही ठिबकना देतात, हे तर आपला विषय झालेलाच आहे. परंतु याच्यामध्ये पाणी व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे हे पण मी तुम्हाला सांगितलं. परंतु कमी जर पाणी पडलं तर मात्र या ठिकाणी आपली मोसंबी बाग असो की संत्रा बाग असो 100% काडीवर येण्याचे चान्सेस जास्त असतात आणि फुलं कितीही दिसले, फळं कितीही दिसले तर त्याच्यातून मात्र मोजके फळे आपल्याला शेवटपर्यंत भेटतात. मित्रांनो, या ठिकाणी जर आपण पाणी या ठिकाणी देतोय, त्याचबरोबर पाणी दिल्याच्या नंतर आपली जी संत्रा किंवा मोसंबी फळबाग असते तर या ठिकाणी त्यांची जी फळं असतात तर ती चांगल्यापैकी डेव्हलप होत असतात मित्रांनो. परंतु याच्यामध्ये नैसर्गिकरित्या जेवढे फुलं झाडावरती लागतात, आता धरून घ्या की लाख 2 लाख फुलं जर आपल्या मोसंबी बाग असो की संत्रा बागेवरती आपल्याला दिसलेले आहेत, परंतु त्याच्यामधले भरपूर प्रमाणात फळं हे खाली गळल्या जातात किंवा ते हळूहळू टप्प्याटप्प्याने गळत चालतात. याच्यामध्ये प्रामुख्याने कारण असतं, पहिलं कारण जे येतं ते म्हणजे अधुऱ्या पॉलिनेशनमुळे होणारी फळगळ. मित्रांनो, पॉलिनेशन जर व्यवस्थित नाही झालं तर या ठिकाणी आपल्या बागेवर जी फळं फुलं दिसतात तर त्यांची गळ मात्र या ठिकाणी 100% होणार. जेणेकरून आपण जर फ्लावरिंग अवस्थेमध्ये ज्यावेळेस फुलं फुलतात त्यावेळेस जर याच्यावरती स्प्रे घेतले तर त्याच्यावरती मधमाशीचं प्रमाण कमी होतं आणि त्याच्यानंतर सुद्धा आपली फळं गळायला सुरुवात होतात किंवा बारीक अवस्थेतली जी फळं आहेत तर ती जमिनीवर गळून पडतात. मित्रांनो, याच्यामध्ये दुसरं जे कारण येतं ते म्हणजे अधुऱ्या पाण्यामुळे सुद्धा आपल्या या ठिकाणी फळगळ होते. त्याचबरोबर झाड हे नैसर्गिकरित्या या ठिकाणी फळगळ करीत असतं. नैसर्गिक या ठिकाणी हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. नैसर्गिक फळगळ जी असते तर ती सुद्धा या ठिकाणी गळ होते. म्हणजे तुमच्या बागेवरती किती जरी फुलं लागले तरी सुद्धा त्याची हळूहळू हळू गळ होत असते. भरपूर शेतकऱ्यांचे फोन येतात की सर, मोसंबी फळबागेचे थोडे थोडे फळं आम्हाला दिसायला लागलीत की जेणेकरून ते फळं गळत आहेत आणि आता याला काय करावं, कोणती फवारणी घ्यावं. परंतु मित्रांनो, याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा एक मुद्दा आहे की आपण आपलं शेड्यूल व्यवस्थित हँडल करत राहायचं, जेणेकरून कोणत्या टायमाला कोणता स्प्रे द्यायचा आहे. आता जसं की आपण सांगितलं प्लॅनोफिक्स आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे, त्याचबरोबर कोणते वॉटर सोल्युबल खत द्यायचे तर ते सुद्धा देत राहायचं. आणि जी फळगळ होणारी तर ती झाडाच्या हितार्थ होत असते. म्हणजे झाडावरती जर एवढी फळं लागले तर झाड राहणार नाही. जसं की आपल्या खांद्यावरती जर आपण 50 किलोचा बोजा घेऊन जाणार असलो आणि आपल्याकडं कोणीतरी 1 क्विंटलचा बोजा दिला आणि ते जर घेऊन जा म्हटलं तर आपण त्याच्यातला अर्धा करणार आणि त्याच्यानंतर आपल्याला जेवढे वजन पेलणार आहे तेवढंच आपण ते घेऊन जाणार आहे. तसंच झाड सुद्धा झाडांना पुढची लढाई किंवा आयुष्य त्याचं लॉंग टर्म टिकावं याच्यासाठी झाड सुद्धा काही फळं ड्रॉपिंग करत असतात. म्हणून एक आणि नैसर्गिकरित्या होणारी फळगळ आपण त्याला नाव दिलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तिसरी जी फळगळ होत असते ती म्हणजे पाणी कमी पडणे. पाणी कमी पडल्यानंतर या ठिकाणी कशी फळगळ होते ते सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी क्लिअर करून देणार आहे, जेणेकरून पाण्याचा जो असमतोलपणा किंवा शेतकऱ्यांचं जे पाण्याचं जे व्यवस्थापन असतं तर हेच पाणी व्यवस्थापनाचा जो फळगळीचा मुद्दा येतो तर तो जून जुलैमध्ये सुद्धा याचेच कारण आपल्याला पुढे भोगावे लागतात. मित्रांनो, या ठिकाणी जर आपल्या झाडावरती आपल्याला फळं लागलेली आहेत आणि त्याच्यानंतर आपण जर आपलं पाणी उन्हाळ्यामध्ये कमी पडलं तर नेमकं काय होतंय की ज्या वेळेला हे झाडाचं पान असतं आणि या पानाचे जे छिद्र असतात बारीक बारीक, जसं की आपल्या शरीराला पूर्णतः छिद्र आहेत तसे पानांना पण भरपूर प्रमाणात छिद्र असतात. त्याच्या माध्यमातून जसं की सूर्यप्रकाश संश्लेषण क्रिया होते, त्याच्यानंतर अन्नाची चयापचय क्रिया होते आणि कर्बोदके असतील, शर्करा असतील किंवा कच्चा माल पक्का करणे आपण ज्याला म्हणतो तर तो झाडाच्या मार्फत होत असतो, पानाच्या मार्फत होत असतो, सूर्यप्रकाश संश्लेषण क्रियेच्या मार्फत होत असतो. परंतु जर या ठिकाणी आपल्या झाडामध्ये पाण्याची ज्यावेळेस कमतरता पडते त्यावेळेस झाडाच्या पाठीमागचा किंवा खालचा भाग जो असतो किंवा छिद्र असतात तर ते झाड बंद करून घेतं. बंद का करावं लागतं मित्रांनो, हे झाडाची एक नैसर्गिक क्रिया आहे, जेणेकरून झाडाने जर ते पर्णछिद्र जर बंद नाही केले तर त्याच्या माध्यमातून होणारं बाष्पीभवन म्हणजे पाणी जे पण झाड घेत आहे तर त्याच्यामधून पाणी निघून जात आहे आणि आपल्या झाडांना पाणी हे कमी बसतंय. पाणी जर कमी बसलं तर या ठिकाणी झाड ऑटोमॅटिकली पर्णछिद्र बंद करणार. त्याच्यानंतर झाडाची जी प्रकाश संश्लेषणाची क्रिया असते तर ती मंदावल्या जाते. परिणामी हे जे आपल्या झाडावरती जी फळं असतात छोट्या छोट्या आकाराची, तर या ठिकाणी या फळांना पोषण भेटत नाही, कारण या ठिकाणी कच्चा आलेला माल पक्का करण्यासाठी या ठिकाणी पानांची गरज आहे, पर्णछिद्राची गरज आहे. त्याच्यानंतर बाष्पीभवन होऊ नये म्हणून झाडाने या ठिकाणी पर्णछिद्र पूर्णतः बंद केलेले आहेत आणि पर्णछिद्र ज्यावेळेस बंद होतील त्यावेळेस मात्र झाडाची प्रकाश संश्लेषण क्रिया मंदावल्या जाते आणि त्याच्यानंतर इथं स्पर्धा लागते या फळांची, जे फळं आपल्या झाडावरती असतात तर इथं स्पर्धा लागते की कर्बोदके घेण्याची, अन्नद्रव्य वाढण्याची आणि त्याच्यानंतर जे फळ मोठं असतं तर तेच फळ फक्त या ठिकाणी मोठले होत चालतात आणि त्याच्यानंतर जे लहानले फळं असतात जे बारीक बारीक या ठिकाणी त्या स्पर्धेमध्ये दम धरत नाही आणि नंतर ही फळं जमिनीवरती गळून पडतात. या ठिकाणी ही फळं गळून जाण्याचं हे एक मुख्य कारण आहे, जेणेकरून झाडाला जर तुमचं व्यवस्थित पाणी बसत असेल तर त्या माध्यमातून मुळा जमिनीतून पूर्णतः अन्नद्रव्य उचलण्यास सक्रिय असतात आणि त्याच्यानंतर पूर्ण अन्नद्रव्य जर झाडांना भेटत गेले तर निश्चितच या ठिकाणी पूर्ण फळांना पोषण देण्याचं झाड प्रयत्न करतं. परंतु जर झाडालाच भेटत नसेल किंवा या ठिकाणी मुळांच्या मार्फत जे झाडांना पाणी असेल, अन्नद्रव्य असतील ते जर पूर्णतः या शरीरामध्ये बिंगले नाही किंवा या ठिकाणी जर पाणी व्यवस्थित भेटलं तर हे पर्णछिद्र कंटिन्यू चालू राहतात आणि त्या ठिकाणी प्रकाश संश्लेषणाची क्रिया व्यवस्थित होते, झाड हिरवगार दिसतं, हरितद्रव्य त्याच्यामध्ये चांगले तयार होतात आणि त्याच्यानंतर व्यवस्थित क्रिया झाडामध्ये पूर्णतः झाल्यानं या ठिकाणी जास्तीत जास्त फळाला या ठिकाणी पोषण भेटत चालतं आणि फळं आपली सेटिंग जास्तीत जास्त होत चालते. मित्रांनो, या ठिकाणी जर आपल्याला पाणी व्यवस्थापन, तुमच्याकडं पाण्याची जर कमतरता असेल तर किमान तुम्हाला जर 4 एकर बगीचा लावायचा आहे तर तिथं आपण 2 एकर लावला तरी चालतो, परंतु पाणी व्यवस्थापन हे खूप महत्वाचं आहे. मित्रांनो, दुसरा मुद्दा सांगतो तुम्हाला, या ठिकाणी चुकीचे पाणी व्यवस्थापन जर झालं किंवा पाणी जर आपल्याकडे उपलब्ध आहे परंतु आपण काय केलं की जमिनीला पाणी कमी देत चाललं किंवा झाडांना मोजकं पाणी दिलं तरी सुद्धा हे प्रॉब्लेम 100% उद्भवणार आणि पाण्याचा समतोल ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून वापसा परिस्थिती आणि त्याच्यामध्ये वाढतं ऊन असल्यामुळे आपल्याला झाडांना पाणी सुद्धा जेवढं लागतंय झाडाला तेवढं जाणं मात्र गरजेचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर आपल्याकडे पाणी कमी असेल आणि त्याच्यानंतर याचेच परिणाम जून जुलैमध्ये कसे होतात, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या ठिकाणी आपल्या झाडावरती जी फळं असतात आणि या फळांचं जे देठ असतं तर ज्या वेळेला उन्हाळ्यामध्ये हे जे पाणी आपण देतो किंवा अन्नद्रव्य झाडांना देतो तर ते जर पुरेशा प्रमाणात या ठिकाणी झाडांनी ओढलं नाही आणि या ठिकाणी जर फळांना त्या झाडाला देता नाही आलं तर मित्रांनो या ठिकाणी जे झाडाच्या या ज्या क्रिया असतात की जे देठ असतं झाडांचं, तर या ठिकाणी झाडाच्या देठामध्ये गुंतागुंतीच्या शिरा असतात, नसा असतात आणि ह्या नसा हळूहळू हळूहळू लॉक होत चालतात. कारण जेवढं पाणी झाडाला भेटतं, झाड काय करतं, स्वतःला जगवण्याबरोबरच फळांनाही जगवण्याचा प्रयत्न करतं. जसं की सगळे फळं झाडांना असं वाटतं, जसं की आई असली आणि तिला असं वाटतं, आई असो का वडील असो, त्यांना असं वाटतं की आपले सगळे लेकरं आहेत तर व्यवस्थित वाढले पाहिजे, त्यांना पोषण सगळं व्यवस्थित भेटलं पाहिजे. तसंच एक झाडामध्ये सुद्धा क्रिया घडते. त्याच्यानंतर झाड पूर्ण फळांना पोषण द्यायचा प्रयत्न करतं आणि त्याच्यानंतर या ठिकाणी झाड हळूहळू सगळ्या फळांना पोषण देता न आल्यानं किंवा पोषण त्यांना पुरेसं न भेटल्यानं या ठिकाणी या फळांच्या ज्या देठाच्या शिरा असतात तर त्या हळूहळू बंद व्हायला सुरुवात होतात. त्याच्यामध्ये किमान जर 50% नसा बंद झाल्या तर त्याच्यानंतर झाड आणि फळं हे आपल्याला हळूहळू या ठिकाणी याचं आवरण जे असतं फळांचं तर ते घट्ट झाल्यासारखं वाटतं, एकदम निबर वाटतं आणि निबर एकदम असं गोटीच्या आकाराने, जसं की हे फळ नाही हे काहीतरी एखादा दगड आहे असं वाटतं. त्याच्यानंतर याच्या नसा बंद पडलेल्या असतात आणि जेवढं झाड थोडं थोडं पोषण देईन त्याच्यावरच हे टिकून असतं.
ज्या वेळेला.
पाऊस होतो, पावसाळा सुरू होतो, त्याच्यानंतर भरपूर प्रमाणात पाऊस पडतो आणि पाणी झाडांना भरपूर प्रमाणात भेटतं. त्यावेळेला मात्र या सर्व मुळं ऍक्टिव्ह होऊन पाणी उचलायला सुरुवात करतात आणि ज्या वेळेला मुळं पाणी उचलतात त्याच्यानंतर मात्र या ठिकाणी फळांना भरपूर पाणी देण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाडाचा असतो. परंतु त्यावेळेला फळांच्या अर्ध्या नसा ह्या लॉक झालेल्या असतात आणि त्याच्यानंतर मात्र फळं पूर्ण पाणी न घेतल्यामुळं किंवा फळांची तेवढी कॅपॅसिटी राहत नाही की आपण जेवढं झाड देतोय तेवढं पाणी घेण्याची, आणि त्याच्यानंतर एक शॉक बसल्यामुळं हे फळं जमिनीमध्ये जून जुलै ऑगस्टच्या दरम्यान, ऑगस्ट नाही म्हणता येणार, जून जुलैमध्ये ही फळं जवळजवळ गळून पडतात आणि त्याला म्हणतात की मगरीनं झालेली गळ. मित्रांनो, या ठिकाणी मगरीनं का गळ होते, कारण पाणी व्यवस्थापन आपलं हे उन्हाळ्यामध्ये चुकलेलं असतं. भरपूर प्रमाणात नाही पण व्यवस्थित मोजकं पाणी बगीचांना जाणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या फळांची जी क्वालिटी आहे, जी कॅपॅसिटी आहे किंवा त्यांच्या ज्या नसा असतात किंवा सर्व कार्य हे व्यवस्थित घडून येण्यासाठी आणि त्याचबरोबर या पानाचे जे टोमॅटो असतात खालचे ते बंद न होऊन देण्यासाठी आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित पाणी जाणं गरजेचं असतं. आणि झाडाला जेवढं व्यवस्थित पाणी जाईल त्या फळांना तेवढं व्यवस्थित बसतं आणि त्याच्यानंतर जेवढी पण झाडावरती फळं टिकून आहेत तर त्या फळांचा आकार, त्या फळांचे जे क्रिया असतात त्या आतल्या क्रिया व्यवस्थित घडणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतरच झाडावरती जास्तीत जास्त माल हा आपल्याला राहत असतो आणि तोच माल आपल्याला हार्वेस्टिंग पर्यंत कसा टिकायचा हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडत जा किंवा प्रायव्हेट अकाउंटवर व्हॉट्सअपद्वारे जरी तुम्ही मेसेज केला किंवा झाडांचे फोटो टाकले तरी सुद्धा चालतील. नंबर आहे 9922225632. या नंबरवरती तुम्ही तुमच्या ज्या पण समस्या असतील, ज्या झाडांचे फोटो असतील किंवा पिवळे पडलेले झाडं असतील किंवा अन्य प्रॉब्लेम असतील तर ते व्हॉट्सअपवरती सेंड करू शकता. धन्यवाद.